तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे न्यू ब्लॉगमध्ये. तुम्हाला तर मी आज गावाकडचं वातावरण दाखवणार आहे. तर तुम्हाला तर माहीतच आहे, मी ब्लॉगर तुमचा गणेश ब्लॉगर. तुम्हाला असं मी एक वातावरण दाखवणार आहे, म्हणजे तुम्हाला तर माहीत आहे शेताकडचं वातावरण कसं राहते ते. आणि शेताकडचं वातावरण तर एकदम खतरनाक राहते. आणि जे शेतकरी आहेत त्यांनी नक्कीच कमेंट करा आणि जे सिटीमधले आहेत त्यांच्यासाठी मी खतरनाक वातावरण दाखवणार आहे. वातावरण दाखवायच्या आधी सबस्क्राईब करून टाका चॅनलला. चला तर मग स्टार्टिंग, 1 2 3 रेडी. नाही दाखवत, सबस्क्राईब करा आधी, रेडी. चला तर बघा मग वातावरण. ते तुम्हाला दिसते ना तिकडं सगळे धूप आहे, सगळं धुवा आहे, धू. आणि तुम्ही म्हणत असाल तू गावाकडचा आता शेताकडं कसं आला, कारण की आता आपले आईबाबा उसावर जाणार आहेत आणि आईबाबा मोटर हाणण्यासाठी आता तिकडे ते जातात आता ऊसाकड. आणि मी पण आता शेतात शाळेत राहतो आणि आपले असे ब्लॉग पडत राहते, कारण आपल्याला इकडे ऊस आणतो. आता आई बाबासोबत वस्तू झाला. बघू शकता शेताकडचं व्ह्यू बघा मग कमी खतरनाक आहे का. जे आहे जुनं सबस्क्राईब करा, शकता आपलं आपण ट्रॅक्टर तिकडं आहे. बघा मग वातावरण कसं आहे ते. तुम्हाला मी कसं असेल तर आपलं शेततळ दाखवतो. तेव्हा पाणी सगळं फुल पाणी होतं भरून सगळं शेततळ. आणि थोडंसं मला पटकन झालं, कारण की शेतातलं पाणी आपलं आणि बोरीचं पाणी आता सोडत नाही, कारण की आता बोरीचं पाणी बंद झालं. आता म्हणजे बोरीला पाणी आहे, पण इकडं ते टाका सोडतो ते बंद झालं, कारण आता कोणी बंद केलं ते आपल्याला पाणी. बघू शकता ते तिकून आलेलं आहोत, ते टाकं दिसत ते गाव आहे. आणि इकडे शेताकडं, आता शेताकडं म्हणजे हे बघू शकता, हे आपलं शेत तिकडं बोरवेलचं आहे आणि इकडे शेततळ आहे आपल्या पुढे. चला तर आपण आता शेततळाकडे जाऊ. जे पण आपल्या चॅनलवर असेल त्यांना असेल तर सबस्क्राईब करून टाका. शेततळ्यात आहे का नाही कोणी आहे, कमी आहे शेततळ्यात पाणी, बघू शकता तुम्ही. बघू शकता एवढंच असं आहे की सांगून फायदा नाही. चला तर बघा मग शेतातलं व्ह्यू. आणि त्या ब्लॉकमध्ये मागचे ब्लॉक टाकले होते मी खूप 10-12 दिवस पूर्वी, तेव्हा फुल तळ भरून होतं. तर आता बघा सगळं कमी आहे तळ याच्यात, म्हणजे काहीच पाणी नाही, म्हणजे लय कमी असेल पाणी, खूपच कमी आहे पाण्यात. पण व्ह्यू पाहायला खूप मजा येत आहे. बघू शकता व्ह्यू तर खतरनाक येत आहे. बघू शकता सगळं पाणी आटलेलं आहे. आपलं शेत आहे, आज त्या माळात जाणार आपण.
ते खतरनाक आहे. जे कोणी आपले चॅनल नवा असेल, असेच आपले डेली ब्लॉग पडत राहतील. जे कोणी आपले चॅनल नवा असेल त्याने आपले चॅनल सबस्क्राईब करून टाका. आणि दिवाळीचा ब्लॉग होता ते मी टाकला होता, फटाकडे वगैरे घ्याय, कपडे वगैरे घ्याय गेलो, तर त्या ब्लॉगला तुम्ही भरपूर सपोर्ट केला आणि या पण ब्लॉगला भरपूर सपोर्ट करा. आणि जास्तीत जास्त आपल्या तुमच्या मित्राला, म्हणजे माझ्या पण मित्राला शेअर करा. व्हॉट्सअपला जा, शेअर करून टाका. आणि नक्कीच माझा ब्लॉग इंस्टाग्राम जे जे कोणी आहे, माझा ब्लॉग इंस्टाग्रामच्या स्टोरी लावा, कारण की इंस्टाग्रामचे जितके तुमचे फॅन लोक असतील, मित्र लोक असतील, ते पाहतील आणि माझा पण ब्लॉग पाहतील की मी छोट्याशा गावातला ब्लॉगर आहे म्हणून. असं माझं बघू शकता व्ह्यू खतरनाक. आपले असे ब्लॉग पडत राहतील. दिवाळीचा ब्लॉग म्हणजे एकदम खतरनाक झाला होता, भरपूर सपोर्ट केला होता तुम्ही, त्याच्यात फुल मजा आली दिवाळीच्या ब्लॉगला. आणि आत्ता आपण गावात काय राहणार नाही, आपले आता हे शेत मामाचं घर, आपण इकडंच राहणार आता गावात, कारण की आपले आईबाबा जात आहेत उसावर आणि आपण काय आता राहणार नाही गावाकडं. तरी पण सकाळ संध्याकाळ अशी चक्कर चालू राहते गावात, कधी कधी झोपा पण जातो. आणि असेच आपले डेली ब्लॉग पडत राहते, तुम्हाला तर माहीत आहे. तर बघा एकदा फायनल लुक, फायनल फायनल बघा फायनल. आणि नवीन नवीन असल्यामुळे बोलायला पण अडचण जाते फार. आणि आपली गाडी पण आहे, गाडीच्या अपेक्षेत, कारण की आता बाबांना ते जाते उसावर, गाडी घरीच आपल्या हातात राहते. मी पण जाणार होतो उसावर, पण गेलो नाही, जाऊ द्या म्हणलं, आपली शाळा आहे, शाळा शिकावं आपण. आपलं लक्ष आता यूट्यूब चॅनलवरच आहे. तुमच्या मनात असेल तर आपण भरपूर जाईल, भरपूर वर जाईल. फुल सपोर्ट करा आपल्याला. आणि ब्लॉग आवडल्यास सबस्क्राईब करून टाका. भेटू एकदा अशा अमेझिंग ब्लॉगमध्ये. जे कोणी आपले चॅनल नवा असेल त्याने आपले चॅनल सबस्क्राईब करून टाका आणि ब्लॉग आवडल्यास लाईक करून टाका. भेटू एकदा अशाच नवीन ब्लॉगमध्ये.